डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी अनेक ठिकाणी ऐतिहासिक भाषणे दिली आहेत. त्यापैकी हे एक भाषण आहे. हे भाषण 26 नोव्हेंबर 1949 रोजी भारतीय संविधान सभेत दिलं गेलं होतं, जेव्हा भारताचं संविधान तयार झालं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, आज आपण एक ऐतिहासिक पाऊल उचलतो आहोत. आपल्या देशासाठी आपण स्वतः तयार केलेलं संविधान स्वीकारतो. हा एक आनंदाचा आणि अभिमानाचा क्षण आहे, पण याबरोबरच ही एक जबाबदारीसुद्धा आहे. आपण राजकीय स्वातंत्र्य मिळवलं पाहिजे. जोपर्यंत सामाजिक आणि आर्थिक समता मिळत नाही, तोपर्यंत ही स्वातंत्र्य अपूर्ण राहील. जर आपल्या समाजात अस्पृश्यता, जातीभेद, गरिबी आणि अज्ञान असेल, तर राजकीय स्वातंत्र्याचं काहीच महत्त्व उरत नाही. बाबासाहेब त्यांचं स्वतःचं मत स्पष्ट करतात की जर लोकांनी आपले अधिकार जपले नाहीत, तर लोकशाही धोक्यात येईल. आपण आपला देश महान बनवायचा असेल, तर आपल्याला बंधुता, समता आणि स्वातंत्र्य या मूल्यांचा आदर करावा लागेल. शेवटी ते म्हणतात की माझं एकच सांगणं आहे, संविधान फक्त कागदावर नको, तो प्रत्यक्ष जीवनात उतरायला हवं. अशा प्रकारे हे बाबासाहेबांचं भाषण 26 नोव्हेंबर 1949 रोजी भारतीय संविधान सभेत दिले गेलेलं होतं.